किनगाव जट्टू येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सण मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. येथील अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद शाखा किनगाव जट्टूच्या वतीने दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी शोभायात्रा, दहीहंडी व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त महानुभाव पंथाच्या अनुयायी असणाऱ्या बांधवांनी घरोघरी विद्युत रोषणाईने सजावट करून दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी रात्रीला श्रीकृष्ण जन्मकथा पारायण, आरती पाठ इत्यादी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून रात्री बारा वाजता गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा च्या गजरात पुष्पवृष्टी करून जन्मोत्सव उत्सवात साजरा करण्यात आला. मंगळवारी सकाळी आकर्षक अशा लाकडी रथाला फुलाची सजावट करून त्यामध्ये श्रीकृष्णाच्या मूर्तीची गावातून ढोल ताशाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत संतोष साळवे यांच्या लेझिम पथकात जवळपास शंभर मुली नऊवारी साडीचा पोशाख करून लेझिम खेळत होत्या. महिलांनी सुद्धा पारंपरिक वेशभूषा करून टिपऱ्या, गरबा, फुगड्या खेळण्याचा आनंद लुटला. शोभायात्रेत गावातील लहान थोर मंडळी, महिला व पुरुष सहभागी झाले होते. श्रीकृष्णाची वेशभूषा कुमारी वेदिका राऊत हिने साकारली होती, तर राधाची भूमिका कुमारी ईश्वरी राऊत हिने साकारली होती. शोभायात्रेच्या दरम्यान महिलांनी घरासमोर रांगोळ्या काढल्या. शोभायात्रा जैन मंदिर चौकात आल्यानंतर सामूहिक आरती करून शोभायात्रेतील श्रीकृष्णाच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी गावातील सर्व भाविक महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व भाविकांना महाप्रसाद वितरित करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता काळबांडे परिवारासह वाळकर, सावळकर व इवरकर या परिवाराने अथक परिश्रम घेतले. Video reporter Keshav Satpute, K T V news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.